नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडते चॅनल म्हणजेच मराठी किचन सीमाज किचनमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, कोल्हापूरकर आहेत त्यांची जर रविवार पाहत असाल तर रविवार त्यांचा मटणाशिवाय अजिबातच जात नाही. हा दिवस म्हणजे स्पेशली मटणासाठी त्यांचा रविवार असतो. आणि आज आपण खास करून कोल्हापूर स्पेशल संडे कसा साजरा होतो ते पाहूयात, कारण आज आपण बनवलेली आहे मटण थाळी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मटण कोणत्या पद्धतीचं घ्यायला हवं, त्याचबरोबर कोणत्या पद्धतीचं मटण घेतलं तर जास्त चवीला लागतं, तसेच कोवळं को मटण कोणतं, जून मटण कोणतं, या सर्व माहितीसहित आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आपली वेळ न दवडता कोणत्या पद्धतीचं मटण घ्यायला हवं ते पाहूया. सुरुवात आपण त्यापासून करूया. चला मग, इथे मी जवळपास पाऊण किलो मटण घेतलेलं आहे. तुम्ही कलर पहा सुरुवातीलाच, म्हणजे जर गुलाबीसर छटा असलेलं मटण असेल तर ते कोवळं असतं आणि जास्त कलर डार्क लालसर असेल तर ते मटण जून असतं. तर इथे आपण चॉप्स घेतलेले आहेत. चॉप्स म्हणजे रिब्सचा प्रकार, म्हणजेच पाठीच्या कणाचा प्रकार आहे. अतिशय चविष्ट असा हा म मटणाचा प्रकार आहे. त्याचबरोबर मऊ आणि शिजायलासुद्धा खूप छान आणि याची टेस्ट खूप छान येते. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण कलेजी घेतलेली आहेत. आता या जे मटणा मटण आहे हे आपलं कोवळं मटण आहे, त्यासाठी थोडा वेळ मी इथे मॅरिनेशन करून ठेवते. त्याला मी सुरुवातीला मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, अर्धा टीस्पून हळद पावडर घातली आणि अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि दोन मिरच्या घालून मी त्याची पेस्ट बनवून घेतली होती. मी ताजी ताजी पेस्ट मुद्दाम करून घेतलेली आहे. अद्रक लसूणची पेस्ट ज्यावेळी मटणाला किंवा चिकनला तुम्ही म्हणजे आयत्या वेळेस करून जी ताजी ताजी लावून शिजवून घ्याल ती मटणाची चव या कोणत्याही पदार्थाची चव वाढवते. त्यासाठी ना जे पॅकेटमधली वगैरे जी अद्रक लसूण पेस्ट असते ती वापरण्यापेक्षा आयत्या वेळी करून जर तुम्ही अशा पद्धतीने ब मॅरिनेशन करून मटण किंवा चिकन शिजवलं तर खूप चवीला छान लागतं. त्यासाठी मी इथे स्वतः बनवून घेतलेली आहे, ती लावून घेते आणि दहा मिनिट फक्त मी हे मटणाला लावून ठेवणार आहे. आणि हे मटण आपण कोवळं आहे आणि मटण शिजवताना शक्यतो कुकरमध्ये न शिजवता पातेल्यात शिजवायचं. जर जून मटण असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही एक सुपारी एक दहा ते पंधरा मिनटासाठी टाका, मटण पटकन शिजेल. आता यामध्ये आपल्याला कोवळं असल्यामुळे काहीच टाकायची गरज नाही. त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, एक पातेलं घेतलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊया. जवळपास मी अंदाजानेच घालते, म्हणजे मी जवळपास याच्यामध्ये दोन टेबलस्पून मी तेल घालून घेते आहे.
आणि तेल तापल्यानंतर एक बारीक चिरून मी कांदा घेतलेला आहे, तो कांदा याच्यामध्ये घालून परतवून घेणार आहे. आणि चॉप्सचं मटण जर आपण शिजवत असेल तर नेहमी ना मध्यम आचेवर, कमी आचेवर शिजवून घ्यायचं, म्हणजे त्याची जी चव आहे ती अजून वाढते. आता मटण तर कोवळं आहेच आहे आणि आपले बरेचसे या मटणामध्ये चॉप्स आहेत, त्यामुळे मी ना मध्यम आचेवर असंच फक्त याच्यामध्ये पाण्याचं जास्त प्रमाण वापरणार नाही, मी वाफेवर शिजवणार आहे. त्याचबरोबर वरती थोडंसं पाणी घालून हे मटण शिजवून घेणार आहे. पटकन शिजलं जाईल. जवळपास या मटणाला आता मला वाटतं आहे अर्धा तास आपल्याला शिजायला वेळ लागणारच आहे. आता पहा, कांदा आपला घालून थोडासा मी मऊ झाल्यानंतर याच्यामध्येच मी सुरुवातीला मटणामध्ये सुद्धा अद्रक लसूण पेस्ट वापरली, तीच पेस्ट थोडीशी एक टेबलस्पून मी या कांद्यासोबतसुद्धा घालून घेतलेली आहे. आणि आता मी कांद्यासोबत या पेस्टलासुद्धा छान असं भाजून घेते आहे. आणि आता आपण याच्यामध्ये जे मटण मॅरिनेट करून ठेवलं होतं ते घालून घेऊया. आणि मटण घातल्यानंतर लगेचच गॅसची आच आपल्याला मोठी करायची आहे, कारण मटण घातल्यानंतर याला स्वतःचं असं पाणी सुटणार आहे आणि ते पाणी पटकन आटायला देखील हवं आणि चांगल्या पद्धतीने हे मटण परतलंसुद्धा गेलं पाहिजे. त्यासाठी काय करायचं आहे, गॅसची आच मोठी ठेवायची आहे आणि या मोठ्या गॅसवरच चांगलं मटण परतवून घ्यायचं. याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण परतवून घेऊया. लगेच पाणी घालायची याच्यामध्ये घाई अजिबात करायची नाही आहे, याचं स्वतःचं पाणी आटू द्यायचं आहे. त्यानंतर जर वाटलं तरच तुम्हाला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. या मटणामध्ये थोडेफार जाडासिनाचे पार्टसुद्धा घेतलेले आहेत, कारण मटणाची चव अजून वाढवण्यासाठी मी इथे म्हणजे दोन तीन प्रकारात मी इथे मटणाचा घेतलेला आहे. कलेजी आहे, आपण चॉप्स तर पाहिलेच, आता याच्यामध्ये थोडेफार जाडा सीना देखील आहे. जा जाडा सीना म्हणजे चेस्ट जवळचा पार्ट थोडा मांसल असतो आणि शिजल्यानंतर त्याला थोडीशी चरबी देखील असते, पण ती चरबी खाण्यालायक असते. वरून जी चरबी एक्स्ट्रा असते ती कधीही अजिबात मटणासोबत घ्यायची नाही, कारण ती खूपच म्हणजे चवीला तर नसतेच, शिवाय तुमच्या शरीरातील फॅट्स वाढवणारी असते. म्हणून जी मटणासोबत स्व स्वतः लागलेली असते मटणाला तेवढीच चरबी तुम्ही मटणामध्ये यूज करा. जर वरून जर चरबी टाकली तर ती अजिबात यूज करू नका, ती शरीरासाठीच अजिबात चांगली नसते. पहा, आता आपण हे मटण चांगलं परतून घेतलं आहे. थोडंसंच किंचित पाणी राहिलं होतं तरीसुद्धा मी याच्यावर झाकण ठेवले आणि या झाकणामध्ये आपण पाणी घालून ओतून घेऊया. आणि आपल्याला या लगेचच याच्यामध्ये पाणी मटणामध्ये घालायची गरज नाही आहे. आता मटण तिकडे आपण दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केलेलं आहे, ते शिजते आहे, तोपर्यंत आपण याचा मसाला बनवून घेऊया. मी मसाला हा जरा वेगळ्या पद्धतीचा बनवते आहे.
आता आणि शक्यतो माझ्याकडे मी कोल्हापुरी पद्धतीचाच मी मसाला वापरते, त्यामुळे मसाल्यामध्ये कोल्हापुरी पद्धतीचा मसाला म्हणलं की त्याच्यामध्ये बरेचसे मसाले ऑलरेडी घातलेले असतात, त्यामुळे याच्या या ठिकाणी मी मसाल्यांचा जास्त वापर करणार नाही आहे. फक्त इथे मी थोडंसं भाजून घेते. ज्या पद्धतीने कंदुरी मटण केलं जातं त्याच पद्धतीने आजची आपली ही रेसिपी असणार आहे. त्यासाठी मी इथे सुरुवातीला एक अर्ध खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, ती चांगली या स्मोकी फ्लेवर देण्यासाठी मी अशा पद्धतीने भाजून घेते. जर तुम्हाला स्मोकी फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट पॅनमध्ये खोबरं स्लाइस करूनसुद्धा भाजू शकता, पण मला मटणाला थोडासा स्मोकी फ्लेवरची टेस्ट पाहिजे, त्यासाठी मी अशा पद्धतीने भाजून घेते आहे. आता ही खोबऱ्याची वाटी आपण भाजून घेतलेली आहे. त्यानंतर मी दोन टोमॅटो घेतलेत, हे दोन टोमॅटो देखील अशाच पद्धतीने भाजून घेते आहे. सोबतच मी कांदे, मी जवळपास तीन कांदे वापरणार आहे, कारण पाऊण किलो मटण आहे आणि सुक्यामध्ये मला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे, त्यासाठी मी इथे तीन कांदे वापरलेले आहेत आणि हे तीन कांदे देखील मी अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे. पहा, आपला टोमॅटो भाजून झालेला आहे. आता हे आपण साईडला काढून ठेवूया आणि याच्यामध्ये आपण कांदे भाजूया. कांदे ना मी डायरेक्ट असे भाजत नाही आहे, मी कांदे सोलून घेतलेले आहेत, त्याचे काप करून घेतले, कारण कांदे भाजत असताना थोडासा जास्त कचरा निघतो त्याचा, म्हणून मी ना कांदे सोलून घेतलेत आणि कांद्यांना आतल्या साईडनी मला फ्लेवर पाहिजे ना, त्यामुळे म्हणून मी कांदे असे कापून घेतलेत आणि त्या कांद्यांना थोडंसं वरून तेल लावलेलं आहे, म्हणजे हे कांदे पटकन भाजले जातील अशा पद्धतीने मी भाजून घेते आहे. जर तुम्हाला कांदे सोलून भाजायचे नसतील तर तुम्ही तशा पद्धतीने सुद्धा कांदे न सोलता सुद्धा भाजू शकता, पण मला इथे थोडेसे अशा पद्धतीने हवे होते आणि जास्त कचरा पण नको होता. आणि या ठिकाणी मी जवळपास ह्या जरा कमी तिखट मिरच्या आहेत, पाच ते सहा मिरच्यासुद्धा मी वापरलेल्या आहेत. मस्त चवीला आपलं मटण होणार आहे असं स्मोकी फ्लेवर असल्यामुळे. पहा, मिरच्या छान भाजून झालेत. तुम्ही अद्रक लसूणसुद्धा अशा पद्धतीनेच ठेवून भाजून घेऊ शकता. मसाला आपला रेडी झालेला आहे. आता मटण पाहूया. मटण देखील आपलं जवळपास शिजत आलेलं आहे. याच्यामध्ये मी अजिबात पाणी घातलं नव्हतं. आता थोडंफार पाहते, अजून मटण शिजलेलं नाही आहे. आता मी जे ताटात जे पाणी होतं ते मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि परत एक पुन्हा एकदा मी या ताटामध्ये पाणी ठेवून मी थोडा वेळ अजून हे मटण शिजवून घेते आहे. मित्रांनो, आता पाहूया आपलं मटण शिजलं आहे का.
पहा, पटकन तुटतंय म्हटल्यावर आपलं मटण चांगलं शिजलेलं आहे. आता आपण लगेच याला फोडणी देण्यासाठी कढई घेतलेली आहे. मसाला ऑलरेडी आपला रेडी झालेला आहे. आता सुरुवातीला आपण सुक्या मटणासाठी फोडणी देत आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, कढईमध्ये आपण मी अंदाजे तेल घालते तरी अंदाजाप्रमाणे माझ्या हे जवळपास तीन टेबलस्पून तेल आहे आणि तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि तापल्यानंतर याच्यामध्ये आपण सुरुवातीला पावडर मसाले घालायचे. याच्यामध्ये आपण घालत आहोत मिरची पावडर. मी मिरची पावडर जवळपास तीन टेबलस्पून घालते आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण घालूया एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पूड घालून घेऊया आणि एक टेबलस्पून आपण धने जिरे पूड घालून घेतलेली आहे. आणि मी इथे एक टीस्पून गरम मसाला पावडर वापरलेली आहे. मी अख्खे मसाले आज वापरणार नाही आहे, त्यामुळे मी इथे आज पावडर मसाला वापरते. गरम मसाला तो सुद्धा मी घरगुती केलेला आहे आणि तो आता मस्त तेलामध्ये चांगला परतून घ्यायचे हे पावडर मसाले. आणि त्यामध्ये जो आपण मसाला भाजून घेतला होता कांदा खोबऱ्याचं वाटण, त्याचं वाटण घालायचं. शक्यतो ना कोल्हापूरकडचं मटण जर तुम्ही करत असाल तर त्या मटणामध्ये जास्त ग्रेव्ही नसते. त्यासाठी काय करायचं आहे, जे वाटण आहे ते बेताचंच घालायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे थोडंफार मटणला लागेल इतपतच आपल्याला या वाटणाचा वापर करायचा आहे. जास्त ग्रेव्हीदार असं मटण अजिबात नसतं तिकडे, जास्त ड्राय असं सुक्कट असे बघाल तुम्ही तर थोडंसं ड्राय पद्धतीचंच असतं. तर त्यानुसारच आपण इथे म मसाल्याचा वापर केलेला आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे आणि त्यामध्येच आधी देखील आपण मटणामध्ये मीठ घातलेलं आहे. आतासुद्धा मी थोडंसं मीठ वरून घातलेलं आहे, अंदाजानुसारच घातलेलं आहे. नंतर जर कमी वाटलं तर आपण वरून मीठ घालू शकतो. आता हा मसाला चांगला भाजून घ्यायचा. अजून थोडा वेळ आपण भाजून घेऊया. मस्त तेलदार मसाला भाजून घेतला तर तुमचं जे मटण तयार होईल त्यानंतरसुद्धा त्याला अगदी खूप छान तेल सुटेल. त्यामुळे मसाला भाजत असताना नेहमी अगदी तेल सुटेपर्यंत थोडासा कढईला लागला तरी किंचित पाणी शिंपडून तुम्ही मसाला अगदी चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा. पहा, आपला मसाला भाजून झालेला आहे. आता आपण जे मटण शिजवून घेतलेलं आहे ते याच्यामधील फक्त मी पीसेस घालते आणि किंचित एक पळीभरच याचं जे सोबतचा रस्सा आहे आळणी पाणी, ते एक टेप ते म्हणजे जवळपास एक पळीभरच घालून घेते, कारण मला हे मसाला हे जे सुक्कं आहे ते थोडंसं ड्रायच ठेवायचं आहे. जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही हवी असेल तर मसाल्याचं प्रमाणसुद्धा वाढवा, म्हणजे वाटणाचं, आणि जो रस्सा आहे तो सुद्धा तुम्ही जास्त म्हणजे दोन ते तीन पळी याच्यामध्ये वापरू शकता. मी पहा फक्त एकच पळी, त्यासुद्धा चव त्याची कायम टिकून राहण्यासाठी मी इथे एकच पळी याच्यामध्ये जे आळणी पाणी आहे ते घालून घेणार आहे थोडंसं. आणि लगेचच आपल्याला ऑलरेडी आपण मसाला भाजून घेतला आहे, त्यामुळे जास्त वेळ म्हणजे असं मसाल्यामध्ये परतत बसायची अजिबातच गरज नाही. आता पाच ते दहा मिनिट फक्त याला मी असंच झाकण ठेवून शिजवून घेते, म्हणजे थोडंसं वाफेवर मसाल्यामध्ये चांगलं मुरवून घेते. पहा झालं आपलं हे सुक्कं मटण तयार. वरून कोथिंबीर घातली की मस्त मिळ. आता आपण करीकडे वळूया. त्यासाठी पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये नेहमीप्रमाणे मी इथे जवळपास तीन टेबलस्पून, कारण मी कोणत्याही माझी रेसिपी पहा तुम्ही, माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये अगदी कमी प्रमाणातच मी तेलाचा वापर करते. आता याच तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेऊया. याच्यामध्ये सुद्धा मी मी रस्सा थोडा झणझणीत करणार आहे, त्यासाठी काय घातलेलं आहे, चार टेबलस्पून मिरची पावडर घेतली आहे, अर्धा टीस्पून हळद पावडर, एक टीस्पून धनेजिरे पूड आणि गरम मसाला एक टीस्पून आपण घालून घेतलेला आहे. हे चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपला जो वाटण मसाला आहे तो वाटण मसाला घालून घ्यायचा. तो सुद्धा चांगला मसाला नेहमीप्रमाणे आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहोत. ऑलरेडी आपण हा मसाला म्हणजे बनवायच्या आधीच आपण भाजून घेतलेला आहे, त्यानंतर वाटण केलेलं आहे, तरीसुद्धा आपण तेलामध्ये घातल्यानंतर चांगला भाजून घेतल्यानंतरच याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. मी चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. जर मला वाटलंच की मीठ कमी आहे तर मी वरून थोडंसं मीठ घालेल, पण सुरुवातीला जास्त मिठाचं प्रमाण अजिबातच घालू नका. आता हा मसालासुद्धा अगदी तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेऊयात. करी करत असताना मात्र एकच लक्षात ठेवायचं आहे की करी बनवत असताना थंड पाण्याचा अजिबातच वापर करायचा नाही. नेहमी तुम्हाला जर करीवर कट हवा असेल तर नेहमी उकळतं पाणी घाला किंवा कोमट पाणी जरी तुम्ही घातलं तरीसुद्धा चालतं. आता आपली करी रेडी आहे. कोथिंबीर घालून लगेचच आपलं जे कोल्हापुरी स्पेशल ताट आहे ते रेडी करूया. मी याच्यामध्ये अंडा करी देखील ठेवलेली आहे. ती अंडा करी देखील याच मसाल्यापासून बनवलेली आहे. फक्त मी दाखवण्यासाठी थोडीशी मी अंडा करी केलेली आहे. फक्त प्रोसेस तीच आहे की बॉईल करून घेतलेत अंडे आणि जो मसाल्याचं वाटण आहे ते वाटण थोडंसं घालून फक्त मी हे जे मसाला आहे तो हिरवा म्हणजे हिरवा मिरचीचं वाटण थोडंसं किंचित घातलेलं आहे. मी याच्यामध्ये तिखटपणा अजिबात घातलेलं नाही. त्याचबरोबर मटण शिजवल्यानंतर मी थोडंसं अळणी पाणी काढून ठेवलं होतं. बऱ्याचदा काय होतं, हॉटेलमध्ये तुम्ही गेलात तर बऱ्याच हॉटेलमध्ये असं अळणी पाणी आपल्याला दिलं जातं, त्याच्यासोबत थो एखादा पीस असतो. त्याच पद्धतीची मी ही अशी थाळी बनवलेली आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आजची माझी कोल्हापूर स्पेशल थाळी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर रेसिपीबद्दल कमेंटसुद्धा नक्की करा. याच्या आधी देखील मी कोल्हापूर स्पेशल तांबडा आणि पांढरा रश्श्याची थाळी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी शेअर करते, ती तुम्ही नक्की पहा. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा, नेहमीच आनंदी राहा. धन्यवाद.